माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी खाजगी साखर कारखाने आणि पुणे मुंबईत जागा घेऊन स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्याचं काम केलंय असं सांगत आमदार राहुल जगताप यांनी पाचपुतेंवर टीका केली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी खाजगी साखर कारखाने आणि पुणे मुंबईत जागा घेऊन स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्याचं काम केलंय. पाचपुतेंनी तालुक्यात कोणती भरीव कामे केली असा जाहीर सवाल आमदार राहुल जगताप यांनी केलाय. दोन्ही काँग्रेस आघाडी उमेदवारांच्या प्रचारासाठी श्रीगोंदा येथे आयोजित केलेल्या प्रचार सभेत जगताप बोलत होते.
दोन सहकारी साखर कारखाने दोन्ही असं नेत्यांनी उभे केले. मग तुम्हाला लई शेतकऱ्यांची काळजी होती तर मग तो देवदैठणचा जो त्या ठिकाणी खाजगी कारखाना उभा केला तो मग सहकारी साखर कारखाना तुम्ही का उभा केला नाही, हा सुद्धा प्रश्न इथं सगळ्यांसाठी महत्वाचा आहे. तुम्ही स्वतःच्या खाजगी प्रॉपर्टी वाढवल्या, या ठिकाणी कास्तीसारखं मोठं घर त्या ठिकाणी बांधलं, मुंबई पुण्यात तुमचे मोठमोठाले बंगले, शिरूर सारख्या ठिकाणी चाळीस लाख रुपये एकराप्रमाणे तुम्हाला सांगतो दीडशे एकर जमीन त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी महेंद्रभाऊ त्याचे साक्षीदार आहेत. मग एवढं सगळं प्रपंच, एवढे सगळे तुम्ही खाजगी विषय तुमचे त्या ठिकाणी वाढवला, यातला एक तरी विषय हा आमच्या सर्वसामान्य जनतेसाठी उभा केला का, याचा उत्तर खऱ्या अर्थानं तुम्ही सगळ्या त्या, त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं, तालुक्यासाठी काय केलं, तुम्ही स्वतःची प्रॉपर्टी वाढवली, तालुक्यासाठी त्या ठिकाणी काय केलं नाही. आणि म्हणून आज भावनिकतेच्या मुद्द्यावर राजकारण करायला निघताय, आमच्याकडे काय नाही असं सांगता, हा झाला तुमचा प्रश्न. पण आमच्या त्या गोर गरीब माणसाने ज्यांनी तुम्हाला त्या ठिकाणी एवढे पैसे दिले, कारखाना उभा करण्यासाठी मदत केली, या ठिकाणी दोन दोन तीन तीन वर्ष तुमच्या कारखान्याला ऊस घातले, त्याचा कामाचा दामाचा एक रुपया सुद्धा तुम्ही त्यांना दिला नाही का हो? त्यांना काय प्रपंच नाहीत का? त्यांना काय मुलं बालं नाहीत का? त्यांच्या मुलांचं काय त्यांना लग्न करायचं नाही का? त्यांच्या मुलांचं शिक्षण त्यांना करायचं नाही का? तुमचा झाला कारखान्याचा प्रश्न, तुमचा झाला भावनिक मुद्दा, पण आज चाळीस पंचेचाळीस कोटी रुपये ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याने घामाने उभा केलेला जे ऊसाचे पैसे आहेत ते पैसे तुम्ही त्या ठिकाणी बुडवलेत, त्यांना कुठंच प्रपंच नाही. आज तुम्हाला सांगतो, तिथं काम करणारा त्या ठिकाणी कर्मचारी असेल, त्याच्या घामाला त्या ठिकाणी दाम देता आलं नाही, त्याचे पैसे बुडवण्याचं काम केलं, तो ऊसाचे पैसे त्या ठिकाणी बुडवण्याचं काम केलं. आज तुम्ही त्या ठिकाणी भावनिक होत असताना त्या सर्वसामान्य शेतकऱ्याचा विचार करायला पाहिजे.
अध्यक्षस्थानी राज्य साखर संघाचे अध्यक्ष शिवाजीराव नागवडे उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना आमदार जगताप म्हणाले की राज्यात दोन्ही काँग्रेसची आघाडी होण्याची वाट न पाहता श्रीगोंद्यात आघाडी करून एकी कायम ठेवण्याचं काम केलंय. या निवडणुकीत दोन्ही काँग्रेसकडे इच्छुकांची संख्या मोठी असल्यामुळं आपल्याच माणसांकडून दगाफटका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. केंद्र आणि राज्य सरकारने शेतीमालाचे भाव पाडले आणि शेतकऱ्यांच्या प्रपंचावर दरोडा टाकण्याचं काम केलंय. अशा भाजपाला जिल्हा परिषद निवडणुकीचा धडा शिकवण्याची गरज निर्माण झाली आहे. याप्रसंगी अण्णासाहेब शेलार, अनुराधा नागवडे, हरिदास शिर्के यांची भाषणे झाली आहेत.
मी राहुल दादाला राजदादाला म्हणलं बघायला का आमची यायची, म्हणलं आपलं काहीतरी बघा.
तीस तारखेला ती आर्ची आलीच नाही. मी फोन केला त्या आर्चीला, म्हणलं आर्ची का नाही आली आमच्या तालुक्यात? म्हणली भाजपचं वातावरण पाहिलं त्याचं काहीच येऊ शकत नाही म्हणून मी बी आलीच नाही. माझं महाराष्ट्रात नाव बरं आहे म्हणून का खराब करून घ्यायचं तुमच्या तालुक्यात? ती बिचारी आली नाही, म्हणली तुमच्या प्रचाराला येऊ का? म्हणलं अजिबात येऊ नको, तुझ्यापेक्षा आमचंच वातावरण चांगलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी का सांगतोय मी की आपल्याला सर्वांना अतिशय बारकाईने ह्या निवडणुकीला ग्रामपंचायत इतकं बारकाईने काम करावं लागणार आणि या सरकारच्या विरोधात आपण आहे ही तुम्हाला आम्हाला सर्वांना दाखवावं लागणार आहे. इथं कोण कुणाचा हे पाहता कामा नये.
प्रतिनिधी Santosh Bankar, N T V news, Shrigonda.